काल महाडच्या इसाने कांबळे परिसरात गोवंश हत्या करणाऱ्या 5 जणांना पोलिसांनी अटक केली. मात्र गोवंश हत्या करणाऱ्यांविरोधात ज्यांनी आवाज उठवला त्या हिंदू मुलांना मुस्लिम युवकांनी मारहाण केली होती. त्या संदर्भात आज भाजपचे आमदार नितेश राणे यांनी महाड येथील MIDC police स्टेशनला भेट देत जोरदार राडा केला. यावेळी पोलिसांना राणे यांनी दम देत त्यांचा चांगलाच समाचार घेतला. जर पुन्हा कुठल्या हिंदू मुलांना हात लावाल तर हात पाय तोडून पोलीस स्टेशनला घेऊन येऊ, असा इशारा देखील आमदार राणे यांनी दिला.
गौरक्षकांचं काम करणं हे कुठल्या नियमाअंतर्गत चुकीचं आहे हे मला नियम सांगा पहिला. गायींची तस्करी थांबवणं हे मुळामध्ये तुमच्या लोकांचं काम आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
आपल्या राज्यात कायदा आहे ना,
बरोबर आहे सर.
मग ती तस्करी एक तर तुम्ही थांबवत नाही, राजरोस पद्धतीने ते चालू आहे आणि थांबवणाऱ्या लोकांना जे मारलं जात आहे त्या लोकांना काहीच धाक नाही. विकत घेतलंय पोलीस स्टेशन आपलं. असं कसं चालणार आपल्या राज्यामध्ये? कसं चालणार? एवढा धाक अगर त्या लोकांचा असेल तर हे लोक जिवंत पण राहू शकणार नाही, अशी परिस्थिती राहणार. घरात घुसून मारतील हे लोकांना, हिंदूंना ते लोक. मग कसं चालणार? तुम्ही सांगा ना काळजी. आणि तुमच्याबद्दल तर फार तक्रारी आहेत.
बरोबर आहे सर. सर, मॅक्झिमम रेड्स मी केलेले आहेत सर गोरक्षकांचे.
तुम्ही असं या इथे या, बोलायला मलाही सोपं पडेल, त्यांनाही बोलता येईल. थांब ना जरा, बोलता कशाला मध्ये, थांब ना. हां, काय
मॅक्झिमम रेड्स सर मी केलेले आहेत. या पोरांच्या इन्फॉर्मेशनवरनंच मी 17 जनावरं गेल्या वर्षी पहिल्या रेडमध्ये वाचवले, 2 रेड केलेले. त्याच्यानंतर चांडव्याच्या तिथे ती रेड ही यांच्या अगोदर एक आंधळे नावाचे API होते, आंधळेंनी ती सक्सेसफुल करवली. परत अजून 3 रेड तालुक्याच्या हद्दीमध्ये सक्सेसफुल केले आहेत. सर, इन्फॉर्मेशन मिळाली ना, आत्तापर्यंत एकही रेड आमची
काय इन्फॉर्मेशन मिळण्याची काळजी काय गरज आहे? तुमची यंत्रणा नाही.
नाही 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 आम
महाराष्ट्र पोलीस किती सक्षम आहे हे आम्हा लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
बरोबर आहे सर.
आणि तुमची यंत्रणापेक्षा ही ह्यांची यंत्रणा चांगली असेल तर मग आपल्याला काय कौतुक करायला पाहिजे का काय करायला पाहिजे? आणि आपल्याला माहिती नाही कोण इकडे गायींची आणि तस्करी करतं आणि कोणकोणते लोक आहेत, आतापर्यंत आपल्याला कळलं नाही.
सर
आणि मग त्या त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन त्या लोकांना उचलायसाठी का गेलात नाही अजूनपर्यंत मग तुम्ही सगळेजण?
डेफिनेटली माहीत.
नाही सर,
ते लोकांमध्ये कोण वाचवण्यासाठी येणार आहे का?
नाही,
हा, मग कोण आहेत ते लोक? वरती कोणाचं राज्य आहे? कोण गृहमंत्री बसलेत? या सगळ्या कारभारामुळे यांचा विश्वास आमच्या गृहमंत्री साहेबांवर उठला तर करायचं काय आम्ही? तुम्ही जे काय बोलताय एवढाच अगर चोख काम असतं ना डीएसपी साहेब, हे लोकांची माहिती वेगळी आहे तुमच्याबद्दल. किती मदत करतात रे आपल्याला हे
नाही करत, नाही करत.
सांगा ना. हा मग?
सणांना पण त्रास देतात
सर. आमच्या 18 तारखेला शिवजयंतीच्या एक दिवशी अगोदर आपल्याच माणसांना, आमच्या हिंदू पोरांना उचलून घेऊन गेले होते.
शिवजयंतीच्या आखाड्यावेळेस पण त्रास दिलाय.
काय हो?
कोणत्या मॅटरमध्ये रे बाबा?
चिरे चांडवाचा.
चांडव्याच्या मॅटरमध्ये राजा तिथल्या हा बोल ना बेटा.
पोलिसांनी 2 मिनिटं ऐकून घ्या सर. तुमच्या हातामध्ये मुसलमान पोरे काठी दिले
नाही
दिले होते, प्रूफ आहे.
काय हो? एक काम करा ना, हे काढून जावा, तिथे जाऊन बसा ना मग
आम्हाला जाऊन दिले नाही, आम्ही रोड छापे टाकणारे पोरं.
आम्हाला जाऊन दिलं नाही साहेब.
त्यांच्यामध्ये जावा ना, अगर बिर्याणी एवढी आवडते तुम्हाला लोकांना तर.
बोल बेटा, बोल.
मग ते काठी दिले, तुम्ही आमच्या माणसांना मारले, तुमचे स्टाफ पण
मारले नाही, तिथे तुम्ही संख्येनं खूप कमी होतात आणि ते पोरगं पुढं पुढं चाललं होतं बाळा, मी त्याला माझ्या गाडीत बसवलं आणि मीच त्याला माझ्या गाडीत
मग मग त्यांच्या माणसांना का तुम्ही घेतलं नाही?
जागेवरती सोडून दिलं आणि त्यांच्या माणसांच्यावरती सर मी गुन्हा दाखल केला, त्यांचा PCR घेतला, ते जेलमध्ये होते सर.
पण त्यांना का नाही उचललं?
असं कसं होणार?
मग तेच पोरे आता इकडे पण
सर, त्यावेळेला
दुसऱ्या दिवशी बाहेर,
होते सर.
तुम्ही आमच्या मागे पाठी घेऊन लागला होता
3-4 दिवसांनी बाहेर आला तो.
हा, 3-4 दिवसांनी
आणि अशोकजी जैन आणि
जब्बार जब्बार.
3-4 दिवसानं त्याची जामीन झाली कोर्टात.
हा, 2-3 दिवसात तो बाहेर आला जब्बार
तुमचा पीसी
आणि तो बाहेर आल्यावर हे लोकांना दम देतो.
म्हणून.
आता पण हा जो काय पोलीस स्टेशन मध्ये आमचा मुलगा तो ऍडमिट आहे, त्याला तो भडवा कोणतरी आरोपी आहे, तो त्याला बघून राग डोळे हे करतो, राग देतो त्या लोकांना.
हॉस्पिटलमध्ये काल पंचनाम्याला आणायला
रात्रीची गोष्ट आहे.
त्या मादरचोदला माझ्याकडे तरी मला
रात्रीची गोष्ट आहे.
नाव सांगा, नाव सांगा त्याचा.
सोपवा.
काय नाही नाही, तो नाही,
आरोपीचं नाव नाही माहिती तुम्हाला?
साधा फटका नाही मारला या लोकांनी त्याला,
हा,
ज्यानं दमदाटी केली तो.
एक फटका नाही मारला काल एवढ्या आरोपींनी.
अरे आरोपी जो मुख्य आरोपी आहे, ज्याला तुम्ही त्याच टायमाला मेडिकलला घेऊन गेला, त्याला अगर डोळे एवढे वाटारायचे असतील ना, मी काढून हातात देतो ना त्याच्या. साहेब, धाक कुठे गेला पोलिसांचा? हे काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे चालणं बरोबर आहे का तुम्हाला? तुम्ही सांगा. आपल्या डिपार्टमेंटची बदनामी नाही का? आणि हे लोक का आपल्याला विकत घेतलंय का आता हे लोकांनी? का हे काही करतील आणि आपल्या हिंदूंनी काय केलं तर हे गुन्हेगार, ते लोक काही केलं तरी चालतं? किती लोकांनी हे लोकांना मारलं? 50-60 लोकांना मारलंय, मनी मारलंय, बरोबर आहे? किती लोकांना आतमध्ये घेतलं तुम्ही आतापर्यंत?
फरार आहेत सगळे, फरार आहेत
किती घेतले?
व्हिडिओ पण आहेत,
सगळे, फरार फरार आहेत सगळे.
आतापर्यंत 5 अटक आहेत टोटल. आपण सर
50-60 लोक बोलतात हे लोक होते तेव्हा.
व्हिडिओ पण आहेत पोलिसांकडे.
आतापर्यंत, हो बरोबर आहे, आतापर्यंत 16 आरोपी आयडेंटिफाय झालेले आहेत. 16 आरोपींच्यावरती कालच गुन्हा दाखल केला, जे 5 अटक
पोलिसांना पण मारलं त्या लोकांनी.
एक्झॅक्टली फर्स्ट
काय हो?
6 जणांना मारलं.
रिस्पॉन्डंट
काय एवढी हिंमत, हातपाय तोडा त्या लोकांचे.
गोरक्षकांना वाचवता वाचवता याच्यावरती पण हे झालं. गेल्या वर्षी राजेवाडीमध्ये सुद्धा
साहेब, गेल्या
तुम्ही हे होते, तुम्ही आला होता नंतर.
गोरक्षकांना वाचवता वाचवता माझा एक PSI आणि 4 कर्मचारी, त्यांच्या बाबतीतही हाच इन्सिडेंट झाला.
सुरुवातीला ऍक्शनच घेत नाही.
पण त्याचं त्यांना जे काही प्रायश्चित्त आहे ते कायद्याच्या चौकटीत.
नाही, पण साहेब, मी तुम्हाला बोलतो, तुम्ही मूळ मूळ मुद्द्यावर नाही नाही मूळ मुद्द्यावर तुम्ही हातच घालत नाही. म्हणजे त्या लोकांना कायद्याचा धाकच राहिला नाही. पाहिजे तेव्हा हात उचलतात, मग केसमध्ये आतमध्ये जातात, बाहेर येतात, परत ती दादागिरी चालू करतात. मग फायदा काय आपल्या लोकांचा, तुम्ही सांगा ना. आपला धाक तरी असला पाहिजे. कुठल्या हिंदूनी चुकून तुमच्या अंगावर हात टाकला तो झाला रात्री परत घरी जाणार नाही अशी अवस्था होते.
बरोबर आहे.
यांची कुठून हिंमत होते या लोकांची, साल्या लोकांची? कोण हिंमत देते या लोकांना? नाही तर मी साहेब तुम्हाला सांगू ना, तुम्ही खरंच 2 दिवस सुट्टीवर जा, मी सगळं साफ करून देतो तुम्हाला. इथे लुळे पांगळे करून टाकतो मी, बरोबर त्यांची हिंमत तोडून टाकतो मी. आम्हा लोकांना तुमच्यावर विश्वास आहे, डिपार्टमेंटवर आतापर्यंत विश्वास आहे, म्हणून आम्ही काय बोलत नाही. पण ही अगर जी आता अवस्था आहे, लोकांनी अर्धा तास जे मला ब्रीफिंग केलं ना, आम्ही काय गप्पा बसणारे नाही आहे. येतंय अधिवेशन, उद्या जातो फडणवीस साहेबांकडे जाऊन बसतो, सगळी माहिती देणार मी. ही काय गप्पा बसणाऱ्यापैकी आहे का मी? आणि माझ्या पाठ फिरल्यावर ह्या लोकांना काही चुकीचं झालं ना, उद्या येऊन धिंगाणा घालीन परत, मी तुम्हाला सांगतोय. कळलं का रे तुला पण? मस्ती नको मला इकडे काळेजी.
Jagrut Maharashtra, Ramdas Chavan.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.